राज्य शासनाच्या महसूल विभागामार्फत राबविण्यात आलेल्या 100 दिवसीय कार्यक्रम अंतर्गत अमळनेर उपविभागाने उल्लेखनीय कामगिरीची नोंद करत संपूर्ण नाशिक विभागात सर्वोत्तम उपविभाग म्हणून आपली वेगळी छाप पाडली आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल अमळनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांचा सन्मान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आला. विभागीय आयुक्त नाशिक डॉक्टर प्रवीण गेडाम यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या उपक्रमात अमळनेर उपविभागीय कार्यालयाने नाशिक विभागात प्रथम क्रमांक मिळवल्याने त्यांच्यावरती सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. उपविभागीय अधिकारी नितीन मुंडावरे यांचा अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा व सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते DA Dhangar यांनी देखील उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांचा पोलीस उपविभागीय अधिकारी विनायकराव कोते, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात आला. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या उपक्रमात अमळनेर उपविभागीय कार्यालयाने नाशिक विभागात प्रथम क्रमांक मिळवल्याने त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. उपविभागीय अधिकारी नितीन मुंडावरे यांचा अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा व सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते DA Dhangar यांनी देखील उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांचा पोलीस उपविभागीय अधिकारी विनायकराव कोते, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार केला. अंतिम प्रेषित मोहम्मद यांच्या विरुद्ध केलेल्या अपमानास्पद वक्तव्याचा तीव्र निषेध मुस्लिम समाजातर्फे नोंदविण्यात आला असून PR Sharmishtha विरुद्ध कायदेशीर कारवाईची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. प्रांत अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांना निवेदन देताना मौलाना रियाज शेख, इक्बाल कुरेशी, अल्तमस शेख, आकिब अली यांसह समाज बांधव उपस्थित होते. अमळनेर शहरातील सावित्रीबाई फुले ज्येष्ठ महिला मंडळ यांच्या वतीने शनिवारी सकाळी अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. प्राध्यापिका शीला पाटील यांनी प्रास्ताविक केले. यावेळी वसुंधरा लांडगे यांनी अहिल्याबाई होळकरांच्या जीवनातील काही प्रसंग सांगितले. सूत्रसंचालन प्राध्यापिका हेमलता भोसले यांनी केले, तर प्राध्यापिका उषा पाटील यांनी आभार प्रदर्शन केले. अमळनेर तालुक्यातील शिरसाळे येथे सट्टा घेणाऱ्या इसमाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने व मारवड पोलिसांनी रंगेहात पकडले. तसेच गावठी दारू विकणाऱ्या एकावरती कारवाई करण्यात आली.
शिरसाळे येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथक व मारवड पोलिसांनी छापा टाकला असता नारायण पुना कोळी हा सट्टा जुगाराच्या साहित्यासह रंगे हात आढळून आला. त्याच्याकडून 890 रुपये व जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले. तसेच मारवड येथील बस स्टँडजवळील गॅरेजच्या मागे मारवड पोलिसांनी छापा टाकला असता मनोहर संभाजी पाटील राहणार गोवर्धन हा गावठी दारू विक्री करताना आढळून आला. त्याच्याकडून 30 लिटर गावठी दारू जप्त करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव यांच्या वतीने 100 दिवसांचा कृती आराखड्याअंतर्गत व जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाचे आयोजन 23 मे रोजी इंदिरा भवन येथे करण्यात आले. आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी खासदार स्मिताताई वाघ यांची उपस्थिती होती. खासदार स्मिताताई वाघ यांनी बालविवाह मुक्त भारत अभियान स्टॉलला भेट देत त्यांनी बालविवाह मुक्त भारत अभियान याविषयी माहिती घेतली. तसेच नागरिकांना बालविवाह मुक्त भारत करण्याचे आवाहन केले. या शिबिरात आधार संस्था जस्ट राईट फॉर चिल्ड्रन प्रकल्पाचा प्रदर्शन स्टॉल लावण्यात आला होता. यावेळी प्रांत अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी डॉक्टर भारती पाटील, रेणू प्रसाद उपस्थित होते. Allama Fazle Haq Khairabadi study centre and public लायब्ररीच्या आदिवासी क्रांती दल या सामाजिक संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी आप्पा दाभाडे यांची नियुक्ती करण्यात आली. अध्यक्ष रियाज शेख यांनी प्रास्ताविक केले. आभार प्रदर्शन राजू शेख यांनी मानले. अमळनेर ते टाकरखेडा दरम्यान एकाने रेल्वे रुळावर आत्महत्या केल्याची घटना 22 मे रोजी सकाळी 9:30 वाजता घडल्याचे उघडकीस आले असून अमळनेर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अमळनेर ते टाकरखेडा दरम्यान रेल्वे रुळावर 30 ते 32 वर्षाच्या पुरुषाचा मृतदेह आढळून आला. खानदेश एक्सप्रेस जात असताना रेल्वे रुळावर झोपून या अज्ञात इसमाने आत्महत्या केल्याचे उघडकीस आले आहे. टाकरखेडा स्टेशन मास्तर अनुराग कनोजिया यांच्या खबरीवरून अमळनेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार लक्ष्मीकांत शिंपी करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील अंतुर्ली परिसरातील शेतांमधून अज्ञात चोरट्यांनी 8 जणांच्या विहिरीवरून 41,600 रुपयांच्या केबल वायरी चोरून नेल्याची घटना 21 मे रोजी रात्री घडली आहे. अंतुर्ली परिसरातील राहुल किशोर पाटील, लोटन दौलत पाटील, कैलास वसंत पाटील, भटू सुरेश पाटील, देविदास एकनाथ पवार, दीपक माणिक पाटील, नवनीत जगन्नाथ पाटील, एकनाथ निंबा पाटील यांच्या सर्वांच्या शेतातील विहिरींवरून सुमारे 1640 फूट लांबीची 41,600 रुपयांच्या केबल वायरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या आहेत.
याबाबत राहुल पाटील यांनी मारवड पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील करीत आहेत.